महापालिकेचे उत्पन्नाचे स्रोत गेल्या काही वर्षात कमी झाले आहेत, तर दुसरीकडे शहरातील वाढती विकासकामं आणि रखडलेले मोठे प्रकल्प यामुळे पालिकेच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणावर ताण येत असल्याची ओरड पालिकेकडून केली जाते. गेले काही वर्ष आर्थिक तंगीचा सामना करत असलेल्या ठाणे महापालिकेस मालमत्ता करानं चांगली साथ दिली असून मालमत्ता कर विभाग पालिकेचा तारणहार ठरलाय. मालमत्ता कर विभागानं यंदा कर वसुलीसाठी सुरू केलेले व्यापक अभियान आणि थकबाकीवर पालिकेची दंडमाफीची योजना, त्यामुळे पालिकेला मालमत्ता कर वसुलीचा 600 कोटींचा टप्पा पार करणं शक्य झालंय. करोनामुळे पालिकेवर आर्थिक अरिष्ट निर्माण झालं होतं, मात्र करोनानंतरच्या 2 वर्षाच्या काळात पालिकेचा आर्थिक स्तर पुन्हा एकदा सुधारत असल्याचं समाधानकारक चित्र आहे. मालमत्ता कर विभागानं 31 डिसेंबर अखेर 528.83 करोड रुपयांची विक्रमी वसुली केली होती. नवीन वर्षात वसुलीनं 600 कोटी रुपयांचा टप्पा पार केलाय. मात्र अनेक वेळेला कारवाई दरम्यान राजकीय दबाव आणला जातो, त्यामुळे पाणी थकबाकी वसूल करण्यास अडचणी येत आहेत. तर दुसरीकडे थकबाकी वसुलीसाठी कोणत्याही प्रकारचं नियोजन केलं जात नाही. कागदी घोडे नाचवले जातात. नळ जोडी जोडी कापणे, जप्त करणे या कारवाईसाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची गरज असूनही सध्या त्याची कमतरताच भासत असल्याचं म्हटलं जात आहे.